नमस्कार मैत्रिणींनो, master kitchen queen मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा लागला की भाज्यांना काय बनवावं हा आपल्या रोजच्या सख्यांना पडणारा प्रश्न आणि त्यासाठीच हा आजचा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. तर आजपासून आपण आपल्या मास्टर किचनमध्ये एक तीस दिवसांची सिरीज चालू करणार आहोत. त्यामध्ये आपण उन्हाळ्यासाठी वेगवेगळ्या भाज्या कशा तयार करायच्या हे बघणार आहोत. अगदी घरच्या साहित्यामध्ये चवदार अशा भाज्या आपण तयार करणार आहोत आणि सोबतच उन्हाळ्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या अशा आपल्याला बघायला मिळतात ज्या आपण कधीही खाल्लेल्या नसतात. त्या भाज्या देखील कशा तयार करायच्या याची रेसिपी देखील मी या ठिकाणी दाखवणार आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर आजच्या आपल्या या सिरीजचा पहिला दिवस आहे आणि उन्हाळा स्पेशल म्हणून आज आपण पहिली भाजी बनवतोय ती म्हणजेच घोळाची भाजी. आता या घोळाच्या भाजीला वेगवेगळी नावं असतात. तर काही ठिकाणी या भाजीला घोळाची भाजी म्हणून ओळखलं जातं, काही ठिकाणी चिलाची भाजी, तर काही ठिकाणी चिवलाची भाजी असं म्हणतात. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात तुम्ही हे मला कमेंट्समध्ये कळवू शकता. आता आज आपण ही पहिली भाजी निवडली ती म्हणजे घोळाची भाजी. तर बारीक घोळ या ठिकाणी मी घेतलेला आहे. आता ही घोळाची भाजी इतकी हेल्दी असते, म्हणजे आरोग्यासाठी अगदी चांगली असते, तर हे देखील आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर लहान घोळ आणि मोठा घोळ अशा दोन पद्धतीच्या भाज्या असतात, दोन्ही आपल्या आरोग्यासाठी चांगल्या असतात. आता ही भाजी बनवत असताना थोडीशी काळजी घ्यावी लागते, कारण भाजीला खूप बारीक अशा मुळा असतात आणि ह्या मुळा आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या असतात. अगदी छानपैकी तिला निवडून घ्यायचं असतं, कारण यामध्ये भरपूर सारा कचरा देखील असतो. आणि ही भाजी निवडून झाल्यानंतर छानपैकी त्याला चार ते पाच वेळा पाण्याने स्वच्छ धुवायचं आहे, कारण यामध्ये भरपूर सारा चिखल म्हणजे माती असते आणि ही संपूर्ण माती निघेपर्यंत आपल्याला ह्याला स्वच्छ धुवायचं आहे, कारण ही शेतामध्ये असते आणि त्यामुळे जमिनीवर असल्यामुळे अगदीच बारीक अशी ही भाजी असते, त्यामुळे भरपूर सारा चिखल याला चिटकलेला असतो. तर ही घोळाची भाजी उन्हाळ्यामध्ये जास्त खाल्ली जाते, कारण शरीराला थंडावा देण्याचं काम ही भाजी करत असते आणि त्यामुळे मार्केटमध्ये सगळीकडे आपल्याला ही भाजी बघायला मिळते. आता या ठिकाणी या घोळाच्या भाजीची एक गंमत सांगते. तर ही भाजी तुम्ही जेव्हा मार्केटमधनं घेऊन याल त्यावेळेस काय करायचं, तुम्हाला या ठिकाणी ह्या भाजीच्या ज्या मुळा दिसत आहेत ना त्या भाजीतनं वेगळ्या करायच्या. म्हणजे भाजी निवडून झाली की ह्या मुळा वेगळ्या करून जमा करायच्या आणि लगेचच तुमच्याकडे जर किचन गार्डन असेल किंवा किचन गार्डन जरी नसलं तरी एखादी अशी पसरट कुंडी किंवा एखादं असं काहीही भांडं वगैरे असं पा प्लास्टिकचं भांडं वगैरे घ्यायचं, त्यामध्ये माती घालायची आणि त्यामध्ये संपूर्ण मुळा रोवायच्या किंवा वरतून अशा टाकून दिल्या तरी देखील चालतील. आणि या ठिकाणी गंमत अशी असणार आहे की दहा ते बारा दिवसांमध्ये संपूर्ण तुमचं किचन गार्डन भरेल किंवा तुमची कुंडी संपूर्ण भरलेली असेल इथपर्यंत भाजी तुम्हाला तयार झालेली बघायला मिळणार आहे. म्हणजे ती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेली असते. म्हणजे एकदा विकत आणलेल्या भाजीचा वापर तुम्ही तुमच्या आहारामध्ये अशा पद्धतीने संपूर्ण उन्हाळाभर करू शकता. त्याच्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. आता भाजी छान निवडून झाली की स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर तिला बारीक अशी मी कट करून घेतलेली आहे. तर अगदीच बारीक मी ह्याला कट केलेली नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिला कट करू शकता. आता भाजी छान कट करून झाली की आपण याची पुढची रेसिपी बघणार आहोत. तर या घोळाच्या भाजीला रानभाजी म्हणून देखील ओळखलं जातं आणि ह्या भाजीमध्ये थोडासा आंबटपणा जास्त असतो, सोबतच याच्यामध्ये व्हिटॅमिन एचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे डोळ्यांसाठी ही भाजी चांगली असते. सोबतच या भाजीमध्ये भरपूर साऱ्या व्हिटॅमिन, मिनरल आणि आयरनचं प्रमाण भरभरून असतं.
त्यामुळे पचण्यासाठी ही भाजी हलकी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या भाजीमुळे वजन देखील कमी होतं, त्यामुळे तुम्ही याचा वापर डाएटसाठी देखील करू शकता. चला तर मग आता पटकन या भाजीला फोडणी देऊयात. तर या ठिकाणी गॅसवर मी कढई ठेवून घेतली, त्यामध्ये घालूयात थोडंसं तेल. तेल छान गरम झालं की यामध्ये घालणार आहोत अगदी थोडेसे जिरे. जिरे तडतडले की यामध्ये घालूयात मीडियम आकाराचा कट करून घेतलेला एक कांदा. कांदा छान परतून झाल्यानंतर यामध्ये घालणार आहोत दहा ते बारा हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट. तर हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला थोडासा जाडसर असा मी वाटून घेतलेला आहे आणि ते वाटण यामध्ये मी घातलेलं आहे. आता हे छान परतून घेऊयात. कांदा आणि मिरचीची पेस्ट चांगली परतून घेतली की मस्त आपल्या भाजीला सुगंध येतो आणि चव देखील छान लागते. तर मिरचीचा कच्चेपणा दूर होईल इथपर्यंत म्हणजे अगदी एखाद मिनिटभर आपण हे परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये भाजी घालणार आहोत. तर यामध्ये संपूर्ण भाजी घालून छानपैकी मिक्स करून घेऊयात आणि या ठिकाणी गॅसची फ्लेम मी कमी ठेवलेली आहे. आता या भाजीमध्ये बऱ्याच ठिकाणी शेंगदाण्याचं कूट वापरलं जातं, काही ठिकाणी यामध्ये बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचा पिठाचा वापर केला जातो. यापासून पातळ असं मस्त पिठलं तयार केलं जातं. गरमागरम ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी आणि घोळाची भाजी करून घोळाची भाजी घालून तयार केलेलं पिठलं अगदी मस्त लागतं. सोबतीला कांदा, शेंगदाण्याची चटणी आणि कैरी मग तर बघायलाच नको. बऱ्याच ठिकाणी या भाजीपासून भजी तयार केले जातात किंवा याचे वड्या तयार केल्या जातात आणि काही ठिकाणी तर याची मस्त अशी तिखट आमटी तयार केली जाते, म्हणजे चणा डाळ किंवा तुरीची डाळ वापरून त्या डाळीसोबत थोडीशी घोळाची भाजी घालून घ्यायची आणि कुकरला चार शिट्ट्या घालून घ्यायच्या आणि सोबत मस्त त्याचे एक तिखट असं वरण किंवा तिखट आमटी तयार करून घ्यायची आणि चवीला ती देखील अगदी भन्नाट लागते. तर नक्की ट्राय करा. भरपूर साऱ्या रेसिपी या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आता ग्रामीण ठिकाणी ही भाजी अगदी वेगळ्या पद्धतीने केली जाते, ती पद्धत म्हणजेच आज आपण बघतोय ती. तर बऱ्याच ठिकाणी या भाजीमध्ये मुगाची डाळीचा वापर देखील केला जातो. तर अर्धा तासासाठी अर्धी वाटी मुगाची डाळ मी भिजत घातली होती. डाळ छान भिजून झाली की त्यातलं संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि ही संपूर्ण डाळ आपण यामध्ये घातलेली आहे. तर ही घोळाची भाजी अशा पद्धतीने तयार केली तरी देखील भन्नाटच लागते. आणि या ठिकाणी डाळ आणि घोळाची भाजी दोन्ही एकत्र होतील इथपर्यंत आपण यांना छान मिक्स करून घेणार आहोत. आणि शेवटी यामध्ये आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ. तर यामध्ये आपण कुठेही पाण्याचा वापर केला नाही, कारण या भाजीला भरपूर असं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच आपली डाळ छानपैकी शिजली जाईल. तर डाळ शिजण्यासाठी आपण वरतून पाणी घालणार नाहीत. भाजीचं जे पाणी असतं म्हणजे भाजीला जे पाणी सुटतं त्याच पाण्यामध्ये आपण ही डाळ शिजवून घेणार आहोत. आता महत्त्वाचं सांगायचं म्हणलं तर हिरव्या भाज्या करत असताना सहसा आपण त्यावर झाकण ठेवत नाही, कारण भाज्यांचा रंग बदलतो हे सगळ्यांनाच माहीत आहे. पण काही ठिकाणी हिरव्या भाज्या शिजवताना देखील झाकणांचा वापर म्हणजे त्याच्यावर प्लेट ठेवली जाते आणि मग ती भाजी झाकण ठेवून शिजवली जाते, पण ती भाजी मात्र वेगळीच दिसते आणि चवीला देखील ती वेगळीच लागते.
तर या ठिकाणी आणखी एक टीप तुम्हाला मी देईल, ती म्हणजेच कोणत्याही पालेभाज्या जर तुम्ही तयार करत असाल, शिजवत असाल तर मात्र त्यावर झाकण ठेवून शिजवायच्या नाहीत. कोणतीही पालेभाजी बनवत असताना त्यावर आपण जर झाकण ठेवलं तर त्या भाजीचा रंग बदलतो, ती जास्त शिजल्या जाते, ती पिचपिच होते आणि ती खावीशी वाटत नाही आणि त्याची चव देखील बदलते. त्यामुळे हिरव्या पालेभाज्या झाकण न ठेवता तुम्ही शिजवायच्या आहेत. तर ही टीप फक्त नव्याने स्वयंपाक करणाऱ्या माझ्या खास मैत्रिणींसाठी आहे, तर नक्की ट्राय करा. आता या ठिकाणी बघू शकता भाजीमधलं संपूर्ण पाणी आटलेलं आहे आणि या ठिकाणी डाळ देखील छान शिजलेली आहे. तर ही घोळाची भाजी तयार होण्यासाठी सुरुवातीपासून आतापर्यंत मला दहा ते बारा मिनिटांचा वेळ लागलेला आहे. म्हणजेच दहा ते बारा मिनिटांमध्ये ही भाजी अगदी छानपैकी तयार होते. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता डाळ देखील छान शिजलेली आहे. तर या ठिकाणी मी दाखवत आहे आणि डाळ मस्त अशी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि मस्त गरमागरम घोळ्याच्या भाजीचा आस्वाद घेऊयात. तर ही भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा चपाती कशाबरोबर खाल्ली तरी देखील उत्तमच लागते. तर नक्की ट्राय करा. एकदा मार्केटमधनं विकत आणून संपूर्ण उन्हाळा याचा आस्वाद घेऊ शकाल अशा पद्धतीची हेल्दी अशी भाजी तुम्ही कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये तयार करून याचा आस्वाद घेऊ शकता. सोबतच तुम्ही यापासून वेगवेगळे पदार्थ बनवून देखील त्याचा तुमच्या आहारात समावेश करू शकता. तर मस्त अशा भन्नाट अशा चवीची आंबट अशी भाजी आज आपण बघितली, नक्कीच तुम्हाला आवडली असणार. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. सोबतच या भाजीपासून तुम्हाला आणखी कोणते पदार्थ बघायचे आहेत ते देखील तुम्ही या कमेंट्समध्ये कळवू शकता.